ॐ वंदे स्वरूपानन्दं सोऽहं बोधप्रदायकं ज्ञानेश्वरावताराय आत्मतृप्ताय ते नमः. आदरणीय स्वामी भक्त व.दा. भट लिखित स्वामी म्हणे अमलानंदा या ग्रंथाचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या ग्रंथातील पुष्प दुसरे भाग पाचवा. दिनांक 10 नोव्हेंबरला सकाळी मामांनी ज्ञानेश्वरी सप्ताहास सुरुवात केली. भोजनानंतर श्रींच्या जवळ असता श्री गुरुदेव रानडे यांच्या चरित्र ग्रंथातील काही भागांचं वाचन करण्यास मामांना सांगितलं. नामस्मरणाची प्रक्रिया हा भाग संपूर्ण शांतचित्ते परत सवडीनं वाचा असं श्री म्हणाले. श्रींच्या समोर मामांनी जो भाग वाचला त्यातील जिथं श्रींनी हात वर करून अंगुलीनं महत्त्वाचा असं दर्शवलं त्यातील एक वाक्य, गुरुदेव रानडे स्वतः नेमातून कधीही उठून बाहेर येत नसत. मग काम किंवा भेटावयास येणारं माणूस कितीही महत्त्वाचा असो. सारांश, नेम हा मुख्य, इतर सर्व गोष्टी दुय्यम हे ओळखून साधकानं वागावं. नंतर श्री म्हणाले, श्री रानडे नित्यनेम नामस्मरण 3-3 तास दिवसातून 9 तास सुद्धा करीत. हे वाचलेत ना तुम्ही? दिनांक 11 आणि 12 नोव्हेंबरला श्रींचा सहवास लाभला तरी विशेष उपदेशपर असं बोलणं काही झालं नाही. दिनांक 13 नोव्हेंबरला दुपारी श्रींनी मामांना सगुण दर्शन कसं होऊ शकतं ते सांगितलं. श्री विष्णूंनी स्वामींना सगुण दर्शन कसं दिलं त्याचं संपूर्ण वर्णन श्रींनी केलं. नंतर मामांनी आपल्यालाही पीतांबरधारी श्यामलांगी मूर्तीचं ते ज्ञानदर्शन एकदा कसं झालं ते श्रींना निवेदन केलं. त्यावर श्री म्हणाले, यावरून देव निरनिराळ्या स्वरूपात दर्शन कसं देऊ शकतो हे तुम्ही जाणता. मग ज्यांना सतत निदिध्यास होता ते श्री रामकृष्ण मूर्तीला 8 वर्षाचा बालक समजून बरोबर नेत होते, हे खोटं नाहीच नाही.
दुपारी श्रींच्या दर्शनासाठी मुंबईचे एक गृहस्थ आले होते. त्यांनी श्रींना त्यांच्या काही प्रापंचिक अडचणी निवेदन केल्या. त्यांचं श्रींनी समाधान केल्यावर ते गृहस्थ गेले. मामा तिथंच श्रींच्या जवळ होते. ते गृहस्थ गेल्यावर श्री मामांना म्हणाले, देवाच्या अनन्य प्रार्थने वाचून दुसरा काय उपाय असणार? साधक मात्र एकनिष्ठ असावा. उडी टाक म्हटलं की त्यानं उडी टाकली पाहिजे. असं असेल तर देवसुद्धा त्यास झेलण्यास तयार असतो. अनन्य भावानं भक्ती करावी म्हणजे देव रक्षण करतो. काळजा, संकट सर्व त्याच्याच कृपेनं दूर होतात. दिनांक 10 नोव्हेंबरची संध्याकाळची वेळ. मामा श्रींच्या सहवासात खोलीतच होते. डॉक्टर मिराशी बुवा ओटीवर होते. डॉक्टर मिराशी बुवा खोलीच्या दाराशी उभं राहून मामांना म्हणाले, चला येता का बाहेर, जरा पाय मोकळे करून येऊया. त्यावर मामांना चटकन काय उत्तर द्यावं ते कळेना. पावसचा मुक्काम 1-2 दिवसात संपणार होता. श्रींचा सहवास आता जास्त जास्त मिळावा असं वाटत होतं. मामा डॉक्टर मिराशींना म्हणाले, आजचा आणि उद्याचाच दिवस सहवास आहे, तेव्हा इथंच बसतो. हे बोलताना मामांना थोडं प्रेमानं भडभडून आलं. नंतर भावावेग आवरून मामा थोडे स्वस्थ झाल्यावर श्री म्हणाले, यासाठी मी कोठेही जात नाही हेच बरं. भावावेग सहन करण्याची परिस्थितीच उत्पन्न होत नाही. माझं हे अशक्त शरीर मला अनेक अर्थानं उपकारकच ठरलं आहे. त्यामुळं एकाच जागी बसून अखंड सोहम स्मरण करतो. पुढं श्री म्हणाले, आपल्या संप्रदायातील आदिनाथ, मत्स्येंद्र इत्यादी गुरुपरंपरेतील सर्व महान शक्ती साधकाच्या पाठीशी अहर्निशी वास करीत असतात. सोहम साधनेत काही न्यून राहत असलं तर सद्गुरूच सर्व पूर्ण करतो आणि हळूहळू साधकास पुढं नेतो. आत्मबोधाच्या वारंवार अनुसंधानात्मक अभ्यासानं प्रयाणकालीही सद्गुरू स्वस्वरूपाची आठवण देऊन त्यावेळीही काही अडचण निर्माण होऊ देत नाही.
आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी अमलानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.